नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी केलेले आहे chicken recipe आणि हे बॉयलर चिकन आहे. पण मी ज्या पद्धतीने बॉयलर चिकनची रेसिपी केलेली आहे तुम्ही त्या पद्धतीने जर केली तर खाणारे तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, याची मी शंभर टक्के गॅरंटी देते. इतकी छान आणि मस्त टेस्टी रेसिपी होते. आणि तरी वगैरे तर बघू शकता तुम्ही, दिसायला एकदम छान आणि मस्त झालेली आहे. त्याचप्रमाणे चवीला खूप छान आणि मस्त ही रेसिपी झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. जास्त वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी मी अर्धा किलो बॉयलर चिकन घेतले आणि मोठा लेग पीस घेतलेले बघू शकता. लेग पीस जो आहे मोठा त्याला एक दोन चिरा देऊन घेतल्या. आता दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले. आता याला मॅरिनेट वगैरे काहीच करायचे नाही, असेच मी बाजूला ठेवून देते. या ठिकाणी मी हा मसाला घेतला, मध्यम आकाराचे तीन कांदे घेतले, खोबऱ्याचे छोटे छोटे तीन तुकडे घेतले, एक छोटीशी वाटी भरून धने घेतले, जवळपास पोहे खायचे चार चमचे घेतलेले धने, थोडीशी कोथिंबीर, अद्रकचा एक छोटासा तुकडा आणि लसणाच्या पंधरा ते वीस छोट्या छोट्या पाकळ्या घेतलेल्या आहे. बस एवढाच मसाला आपल्याला घ्यायचा आहे, यामध्ये इतर काहीच मसाला आपल्याला टाकायचा नाही आहे. आता हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी मी कांदा चिरून घेते आणि खोबऱ्याचेही बारीक बारीक तुकडे करून घेते. एक तवा तापायला ठेवला, तवा तापला की त्यावर खोबऱ्याचे तुकडे टाकून दिले. चमचाभर तेल टाकून घेते आणि खोबरं छान असं कलर येईपर्यंत भाजून घेते. मी तुकडे करून घेतले, तुम्ही किसूनही घेऊ शकता. हे बघा असा कलर आला, मी आता हे खोबरे खाली काढून घेते. धने भाजून घेऊ. धने भाजत असताना थोडंसं तेल टाकून घ्यायचं, फक्त चमचा चमचा तेल टाकायचं आणि मीडियम गॅसवरच भाजायचा सर्व मसाला. एक ते दोन मिनिटात धने छान असे भाजले गेले. आता मी हे धने खाली काढून घेते. तीन जे मध्यम आकाराचे कांदे होते ते असे उभे उभे चिरून घेतले. ते सर्व कांदे मी आता तव्यावर टाकून देते. कांदा भाजत असताना दोन ते तीन चमचे तेल टाकून घेते. फुल गॅसवर हा कांदा छान असा भाजून घेते. तुम्ही डायरेक्ट गॅसवरही भाजू शकता किंवा चुलीवरही भाजून घेऊ शकता. हे बघा असा कलर येईपर्यंत हा कांदा चांगला भाजून घेतला. आता कांदाही खाली काढून घेते. हे बघा सर्व मसाला भाजून घेतला. कांदा थंड होत आहे तोपर्यंत खोबरं आणि धने वाटून घेते. नंतर कांदा टाकते, नंतर हे बाकीचं लसूण अद्रक कोथिंबीर टाकून बारीक वाटून घेते. हे बघा या ठिकाणी मी एकदम छान आणि मस्त बारीक पेस्ट वाटली. आता फोडणीची तयारी करू, पण चिकन तर उकडलेलेच नाही आहे. चला मग मी काय करते ते बघूया. या ठिकाणी एक कढई गरम करायला ठेवून दिली. आता त्यामध्ये तेल टाकून देते. चिकन मटन नॉनव्हेजची रेसिपी म्हटलं तर भरपूर असे तेल छान तर्रीदार झणझणीतच भाजी छान लागते. मी आता या ठिकाणी दोन पायाला थोडेसे कमी तेल घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमीही घेऊ शकता किंवा जास्तही घेऊ शकता. तेल थोडेसे गरम होऊ देऊ. आता तेल थोडेसे गरम झाले की गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि मसाल्याच्या डब्यातील छोटासा जो चमचा आहे त्या चमच्याने मी चार चमचे काळा मसाला घेतला, चार चमचे लाल तिखट घेतले आणि अर्धा चमचा हळद घेतली. आता सर्व मसाले यामध्ये टाकून देते. तेल जास्त कडक करायचे नाही, नाही तर जळून जाईल हे सर्व साहित्य. त्यामध्ये वाटून घेतलेले जे वाटण आहे ते काळं वाटणही टाकून देते. सर्व काळं वाटण टाकून घेतलं की त्यानंतर आपल्याला थोड्या वेळ सर्व मसाला एकदम कमी गॅसवरती परतून घ्यायचा आहे. तेल, लाल तिखट, काळा मसाला आणि हे काळं वाटण सर्व एकजीव झालं की त्यानंतर मीडियम गॅसवरती हे सर्व साहित्य आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
हे बघा, चार ते पाच मिनिटामध्ये याला आता थोडंसं तेल सुटायला सुरुवात झालेली बघू शकता तुम्ही. तोपर्यंत मी एकदम छान आणि मस्त सतत हलवत राहिले, परतून घेतलं. गॅस मात्र मिडियमच ठेवला. इथपर्यंत आले की त्यानंतर आपण जे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं होतं ते घ्यायचे. हे बघा हे चिकन, आता ते सर्व चिकन या मसाल्यामध्ये टाकून द्यायचं. तुम्ही म्हणाले तर उकडलेलं नाही, नाही आपल्याला उकडायचं नाही आहे चिकन. या मसाल्यासोबतच छान असं ते परतून घ्यायचं आणि या मसाल्यामध्येच ते शिजवून घ्यायचं. त्यामुळे हे जे बॉयलर चिकन आहे याची चव खूप छान आणि मस्त लागते. अगदी malvani chicken तुम्ही खाल्लेले असेल तर त्या टाईपचं हे चिकन लागते. फक्त malvani chicken करायला थोडंसं अवघड असतं, पण या ठिकाणी मात्र अगदी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी केलेली आहे. चव मात्र तशीच लागते, करायची पद्धत फक्त वेगळी आहे. आता हे सर्व मी मीडियम गॅसवरती परतून घेते जवळपास तीन एक मिनटं. परतवत असताना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मसाल्यातही मीठ टाकलेले नव्हते, आपण चिकन उकडूनही घेतलेले नाही, त्यामुळे सर्व त्या अंदाजानेच यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. मीठ आता मिक्स करून घेऊ. मसाला थोडासा आपण परतवलेला होता, आता चिकनसोबत मसाला बाकीचा राहिलेला परतवला जाईल आणि आतपर्यंत या चिकनच्या पीसमध्ये मसाला जाईल, त्यामुळे चिकनची चव खूप छान आणि मस्त लागेल. मी आधी माझ्या चॅनलवर वेगवेगळे चिकनचे मटनचे रेसिपी टाकलेले आहे, त्या सर्व याची लिंक मी खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही ती बघू शकता. तुम्ही जर नॉनव्हेज लवर असाल तर नक्की माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका प्लीज, म्हणजे माझ्या अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघता येईल आणि माझेही सबस्क्रायबर वाढायला मदत होईल. आता मी हे सर्व छान असं परतून घेतलं. तीन चार मिनटं परतून घेतले की त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचे आहे आणि या झाकणामध्ये आपल्याला पाणी टाकून द्यायचे. हे जे गरम पाणी होईल या झाकणामध्ये थोडेसे कोमट पाणी होईल, तेच पाणी आपल्याला या चिकनची रेसिपी करताना रस्सा तयार करताना वापरायचे आहे. आता तुम्हाला असे करायचे नसेल तुम्ही वेगळ्या पातेल्यातही बाजूच्या गॅसवरती पाणी गरम करून घेऊ शकता. मी एक ग्लासभर पाणी यामध्ये टाकून दिले. गॅस मात्र मिडियमच ठेवलेला आहे. आता मिडियम गॅसवरती पाणीही गरम होईल आणि चिकनही छान असे शिजेल. हे बघा, थोड्याच वेळात ते पाणी कोमट झालेले, बोट बुडून बघितले तर फार असे गरम नाही होत, थोडेसे कोमट होते. आता हे जे वरती कोमट झालेले पाणी आहे जवळपास चार ते पाच मिनिटात होते, ते पाणी यामध्ये टाकून देते. जास्त वेळ नाही ठेवायचे, कारण आपला जो मसाला आहे त्यामध्ये आपण ऑलरेडी पाणी नव्हते टाकलेले, जळून जाऊ शकते नाही तर मग ते ते पाणी आता यामध्ये टाकल्यानंतर मिक्स करून घ्या. ते चमच्याने उचटण्याने काही ते मिक्स केल्या जात नाही. मी आता पळी घेते भाजी करण्याची आणि त्या पळीने छान असं मिक्स करून घेते. आता त्यानंतर आपण हा रस्सा किती घट्ट किती पातळ आहे ते बघू. चिकन ऑलरेडी शिजलेले नाही, थोडेसे शिजलेले आहे, फक्त उकडून घेतलेले नाही ते आपण, त्यामुळे आपल्याला हे चिकन शिजायलाही पाणी लागेल थोडेसे. हे बघा, बराचसा घट्ट रस्सा झालेला आहे. मी आता त्यामध्ये पाणी टाकून देते. मसाला ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतला होता ना त्यामध्ये मी थोडेसे पाणी टाकून दिले, कोमट वेगळ्या पातेल्यात करून घेतलेले ते यामध्ये टाकून देते. हे बघा, असा रस्सा मी केलेला आहे. आता यातला हा जो रस्सा दिसू लागला थोडासा पतला आहे, पण चिकन शिजेपर्यंत थोडासा तो घट्ट होईल, कारण आपण चिकन कच्चे घेतलेले होते. थोडेसे ते मसाल्यात परतून घेतले, थोडंसं झाकण ठेवून शिजवून घेतले, पण अजूनही ते शिजलेले नाही आहे. म्हणजे आतापर्यंत आपण जवळपास सहा ते सात मिनटं चिकन शिजवून घेतले. यानंतर आपल्याला या कढईमध्ये ते चिकन शिजवून घ्यायचे आणि पूर्ण चिकन हे शिजेपर्यंत पंधरा ते वीस मिनटं लागतात. बॉयलर चिकन आहे. आता यावरती झाकण ठेवून द्यायचे, पण झाकण असेच जर ठेवले तर उतू जाईल ते. अशी पळी ठेवून दिली की त्यानंतर झाकण ठेवून घेऊ आणि गॅस कमी करू.
हे बघा, झाकण ठेवून तीन ते चार मिनटं झाले. एकदम गॅस कमी करून शिजवून घेतलेले आपण हे. सुरुवातीला मसाल्यामध्ये परतून घेतले तीन ते चार मिनटं, नंतर झाकण ठेवून तीन ते चार मिनटं शिजवून घेतले आणि आता पाणी टाकल्यानंतर पुन्हा तीन ते चार मिनटं, जवळपास बारा तेरा मिनटं झालेले आहे चिकन शिजायला टाकून. पूर्ण चिकनची रेसिपी होईपर्यंत वीस एक मिनटं लागतात, कारण आपण एक कढईमध्ये शिजवून घेतो, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव लागते. थोडा वेळ लागतो पण चव मात्र खूप छान आणि मस्त लागते. पुन्हा झाकण ठेवून देऊ आणि गॅस कमीच ठेवू. हे बघा, जवळपास अठरा ते एकोणावीस मिनटं झाले आपल्याला हे चिकन शिजायला टाकून दिलेले. बघू शकता खूप छान आणि मस्त झालेले आहे. आता हे चिकनचे मोठं पीस बघू शकता तुम्ही, ते जर शिजले तर सर्व पीस शिजलेले समजून घ्यायचे. आता हे चेक तुम्ही खा खाऊनही बघू शकता, चेक करून बघू शकता शिजले आहे की नाही. आणि तसे खातानासुद्धा आपण चेक करू शकतो. जे चिकनचे पीस घेतले ते हाडापासून मोकळे झाले की समजून घ्यायचे शिजलेले. हे शिजलेले आहे बघू शकता, त्याचं मांस हाडापासून मोकळे झालेले आहे, म्हणजे एकदम छान आणि मस्त हे शिजलेले आहे. आता यावरती मी कोथिंबीर टाकून घेते. तुम्ही अशा पद्धतीने चिकनची रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा, तुमच्या घरातील सर्वांनाच आवडेल आणि सर्वजण बोटे चोखून चोखून खातील, इतकी छान आणि मस्त रस्सासुद्धा होतो आणि चिकनचे पीससुद्धा होतात. नक्की एक वेळा ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघता येईल आणि माझेसुद्धा सबस्क्रायबर वाढायला मदत होईल.